वाचन उपक्रमाअंतर्गत आजची गोष्ट क्रमांक चौदा. गोष्टीचे नाव आहे पाणीपुरी.
ओ जिंदगी कुछ नहीं तेरे बिना.
एके दिवशी आईने जमालला पाच रुपये दिले. जमालने भाजी धुण्यासाठी आईला मदत केली होती. आई जमालवर खूप खुश होती. तो मदनला घेऊन बाजारात गेला. बाजारात पाणीपुरीचे एक दुकान होते. दोघे नेहमी तिथेच पाणीपुरी खात असत. पाणीपुरीच्या दुकानावर मदनने दोन डिश पाणीपुरी द्यायला सांगितले. पाणीपुरीवाला दुसऱ्या लोकांना खाऊ घालत होता. जमाल खाणाऱ्या लोकांकडे पाहू लागला. जमालचे मन पाणीपुरी खाण्यासाठी उतावीळ झाले होते. त्याला सुंठ घातलेले पाणी चाटण्याची इच्छा झाली होती. जमालच्या तोंडाला पाणी सुटले. पाणीपुरीवाल्याने दोघांना एक एक द्रोण दिले. जमालने सुंठ घातलेली पाणीपुरी मागितली. मदन म्हणाला, मला सुंठ घातलेली नको आहे. पाणीपुरीच्या पुऱ्या खूप मोठ्या मोठ्या होत्या. जमालने पाणीपुरी खाण्यासाठी खूप मोठं तोंड उघडलं. त्याचे सगळे तोंड पाणीपुरीने भरले. कुरकुरीत पाणीपुरीमुळे जमालच्या तोंडाचा आवाज झाला. त्यानंतर तोंडात आंबट गोड पाणी मिसळून गेले. जमालने हम्म करत चटपटीत खाण्याचा आनंद घेतला. पाणीपुरी तोंडात टाकताच त्याचे डोळे बंद होत होते. जमाल पाण्याचा स्वाद घेत राहायचा. त्याला आंबट, गोड, तिखट मिसळून केलेले पाणी आवडत होते. मदनला आंबट आंबट पाणी खूप छान लागत होते. त्याला पाण्याच्या तिखटपणाची मजा येत होती. पाणीपुरी खाताना त्याचे डोळेही बंद होत होते. पाच पाणीपुरी खाल्ल्यानंतर जमाल थोडं थांबला. तो पैशांचा विचार करू लागला. त्याच्याजवळ फक्त पाच रुपये होते.
तेवढ्यात पाणीपुरीवाल्याने आणखी एक पाणीपुरी वाढली. जमाल नको म्हणता जमालला नको म्हणता आले नाही. तो पुन्हा पाणीपुरी खाऊ लागला. मदनने जमालकडे पाहिले. त्याने डोळ्यानेच पैशांच्या बाबतीत इशारा केला. जमाल चटपटीत खाण्यात गुंग झाला होता. मदनला पण थांबवलं गेलं नाही. तो पण पाणीपुरी खातच गेला. त्याने पाणीपुरीवाल्याला पाण्यात आंबट पाणी वाढवायला सांगितले. दोघांनी खूप सारी पाणीपुरी खाल्ली. जमालला खूप तिखट लागले होते. मदनला त्याच्यापेक्षा जास्त तिखट लागले होते. त्यांनी पाणीपुरीवाल्याला पाच रुपये दिले. दोन रुपये कमी पडले. पाणीपुरीवाला म्हणाला, पुढच्या वेळी द्या.
धन्यवाद.